ज्या जखमेतून जर रक्त येत नसेल पण डोळ्यातील अश्रू थांबत नसतील तर समजून जा की मिळालेला घाव, जखम ही आपल्याच माणसांनी दिली आहे. माणूस सगळ्या गोष्टी हळूहळू दुसऱ्याकडून एक वेळ शिकू शकतो, पण दृष्टिकोन ही अशी गोष्ट आहे जी फक्त तो स्वतःच बदलू किंवा स्वतःच ठरवू शकतो. आयुष्यात बालपण हेच सुखाचं असतं, कारण तेव्हा माणसात अहंकार नसतो. पण एकदा का अहंकार जागा झाला की मग मात्र माणूस सगळ्या गोष्टी असूनही दुःखातच असतो. आपल्याला भूक आहे तेवढे खाणे म्हणजे प्रकृती आहे. भुकेपेक्षा जास्त खाणे म्हणजे विकृती आहे आणि वेळप्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्याला जेवू घालणे म्हणजे संस्कृती आहे. लोकांच्या नजरेत आपली किंमत ही लोकांची आपल्याकडून असणारी त्यांची गरज ठरवते. माणसाने कितीही खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं केलं तरीही कधीतरी जीवनात खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं हे जगासमोर आल्याशिवाय राहत नाही. कोणत्याही नात्यात झुकणं म्हणजे कमीपणा नसतो, पण प्रत्येक वेळेसच आपल्या वाट्याला जर कमीपणाच किंवा झुकणं येत असेल तर कुठेतरी झुकणं हे थांबवलं पाहिजे आपल्या स्वाभिमानासाठी. कधीतरी काही गोष्टींना काळ हा द्यावा लागतो, कधी वेळ द्यावी लागते. व्यक्ती जवळची असो वा दूरची, परिस्थितीनुसार वागावं लागतंच. घरातच अशी काही माणसं असतात ज्यांना माणसं जोडण्यापेक्षा माणसं तोडण्यात खूप आनंद मिळतो आणि प्रत्येक घरात एक तरी असा माणूस असतोच. सकाळची सुरुवात ही दोन गोष्टींनी करावी. एक म्हणजे कालचे गेलेले वाईट प्रसंग विसरून आणि आज काहीतरी नवीन सुरुवात करूया हे मनात ठेवून. एखाद्याचे बोललेले शब्द जेव्हा माणसाच्या अंतःकरणाला लागतात तेव्हा आतून खूप वेदना होतात आणि काही शब्द इतके टोचतात की माणूस मरेपर्यंत ते घाव विसरू शकत नाही. काही वेळेला खरं माहीत असलेली माणसं गप्प बसतात, कारण त्यांना माहीत असतं की आपण कितीही जीव तोडून सांगितलं तरीही योग्य वेळ आल्याशिवाय कुणालाच खरं पटणार नसतं, म्हणून ते गप्प बसतात. कधी कधी काही माणसांच्या बाबतीत असं होतं की ते मनाने खूप चांगले असतात, पण त्यांच्याशी वागणारे लोक मात्र चुकीचे वागत असतात. यात दोष त्यांचा नसतो तर समोरच्या व्यक्तीच्या वागणुकीचा असतो. जीवन हे असंच असतं, थोडंसं सोसायचं, बरंच भोगायचं, कधीतरी ओल्या पापण्या मिटून ओठावर हसू ठेवायचं असतं. सुखाबरोबर दुःखालाही झेलायचं असतं. स्वतःला विसरून कधीतरी सगळ्यांमध्ये मिसळायचं असतं. जीवन हे असंच जगायचं असतं.